नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मगच्या येणाऱ्या भागात असं पाहायला मिळणार आहे की आता अर्जुनला कोर्टात येण्यास बंदी असते, कारण जजने अर्जुनला को हिअरिंगसाठी येण्यासाठी कोर्टात बंदी घातलेला असतं. मग ते रविराज फोन करून सांगितलेले असतात अर्जुनला, तुला उद्या अर्जुन महिपतने उद्या हिअरिंग टाकलेलं आहे, तुला येण्यास बंदी आहे, तू तिथे येऊ शकत नाहीस. अर्जुन म्हणतो की मी तिथे येऊ शकत नाही, पण बाहेर तरी उभा शकतो ना, मी उद्या येणार आहे. आता अर्जुन का उद्या सगळेजण कोर्टात गेलेले असतात, तिथं साक्षी महिपती सगळे आलेले असतात. अर्जुनला आत येण्यास तो माणूस अज शिपाई अडवत असतो. साक्षी मुद्दामून म्हणते, आम्ही तर जाऊ शकतो ना, आम्ही कोणतीही खोटे पुरावा दाखवलेला नाही आहे, आम्ही खरे आहोत. मग महिपत तितकं म्हणते, ए पोरी बास ना आता, मेलेल्या माणसाला किती उठवणार आहेस तू, जाऊ दे आता म्हणून म्हणतो. आणि अर्जुनला आणि चैतन्याला साक्षी सायलीला खूप राग आलेला असतो. आता अर्जुनचा राग तर अनावर झालेला असतं. अर्जुन काय करतो तो त्यालाच माहीत नसतं. महिपत आणि साक्षीला सोडणार तर नसतो अर्जुन. बघूया येणाऱ्या भागात काय घडेल, अर्जुन हिअरिंगसाठी बसेल की नाही. त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.